नमस्कार. आज 1 जानेवारी 2026, नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे जोडीदार मिळावा, हीच आज या नवीन वर्षाची मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि 17 जानेवारीचं नियोजन चालू आहे, त्याचं सर्वांनी आठवण ठेवावी म्हणून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून 17 जानेवारीच्या पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ येथे राज्यस्तरीय मराठा वधूवर परिचय मेळावा आपण घेणार आहे. आणि हा मेळावा फक्त उच्च शिक्षित 96 कोळी मराठा पाटील, देशमुख मराठा पाटील, मराठा समाजातील सर्व उच्च शिक्षित मुलामुलींसाठी आहे. जास्तीत जास्त मुलामुलींनी या मेळाव्याला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढावी. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे पुणे शहर सचिव रोहिणीताई रहाणे येणार आहे आणि निश्चितच कार्यक्रमाची शोभा वाढणार आहे. मुलामुलींना त्या रोहिणीताई मार्गदर्शन पण करणार आहे. कारण अनेकांचे लग्न थांबलेले आहे. याचं कारण असं की अपेक्षा कुठंतरी मुलांनी म्हणा, मुलींनी म्हणा, कुठंतरी अपेक्षा तुम्ही कमी करा, निश्चित तुमचे लग्न जमेल. उच्च शिक्षित आहे, आर्थिक स्थिती चांगली आहे, मग असूनसुद्धा लग्न जमत नाही, तर कारण आपल्या अपेक्षा ज्या वाढलेल्या आहे त्या थोड्या कुठं कमी करायच्या आहे. मग प्रत्येकांना एक आपले नियोजन करा की आपल्याला नेमकं काय पाहिजे. शिक्षण पाहिजे, सौंदर्य पाहिजे, प्रॉपर्टी पाहिजे, असा क्रायटेरिया ठरवा आणि निश्चित नियोजन करून या. निश्चित तुमचे लग्न मेळाव्यात जमेल आणि जे मेळाव्यात लग्न जमेल त्यांचे लग्न आम्ही अगदी मोफत करून देणार आहे. त्या मेळाव्या लग्नासाठी जो काही खर्च येणार आहे ते parth Maratha Vadhu var Suchak kendraची आमची टीमच्या माध्यमातून आम्ही मोफत लग्न लावणार आहे. ज्यांचे मेळाव्यात लग्न जमले त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे 9403414087. बाकी आमची सर्व टीम आहे, किशोर बोरसे, हेमंत आहेर, पार्थ सोनवणे, ज्ञानेश्वर पाथरीकर, अश्विनी सोनवणे, मनीषा पाटील, अशी सर्व टीम आम्ही त्या ठिकाणी येणार आहे आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त लग्न जमावं हा उद्देश आमचा आहे. ही विनंती आहे नवीन वर्षाची तुम्हाला सर्वांना आठवणीत असू द्या. मेळाव्याला काही खर्च नाही, फक्त तुम्हाला येणं आहे आणि तुमचा फोटो बायोडाटा शेअर करावा, तसेच एक आधार कार्ड पण शेअर करावं, जेणेकरून आपल्या माध्यमातून चुकीची माहिती कोणाला जाऊ नये म्हणून आम्ही फोटो बायोडाटा आणि आधार कार्ड घेतो. येताना सोबतसुद्धा 2 फोटो, 2 आधार कार्ड, 2 बायोडाट्याची झेरॉक्स असं सर्व घेऊन यावे. त्या ठिकाणी स्टेजवर जाऊन ज्यांना परिचय द्यायचा असेल ते परिचय देतील, ज्यांना स्टेजवर जायचं नसेल ते बाकीचा परिचय ऐकतील, आवडलेल्या स्थळांशी बाहेर चर्चा करतील आणि भेटीगाठी चहा पाण्याचा हा कार्यक्रम आहे. तर माझी विनंती आहे नवीन वर्षाची तुम्हा सर्वांना, तर जास्तीत जास्त मुलामुलींनी आपला फोटो बायोडाटा शेअर करावा, म्हणजे आम्हाला एक अंदाज येईल का किती मुलं मुली येणार आहे, त्यानुसार आम्हाला तुमचं व्यवस्थित असं नियोजन करता येईल. तर माझा संपर्क नंबर परत एकदा सांगतो, 9403414087. मग किशोर बोरसे त्याचा नंबर आहे 7498986979. मनीषा पाटील माझ्या मुलीचा नंबर आहे 7498606684. अश्विनी सोनवणे मुलीचा नंबर आहे 9270202025. पार्थ सोनवणे मुलाचा नंबर आहे 8421252944. आणि हेमंत आहेरचा नंबर आहे 9604480430. ही आमची सर्व टीम त्या ठिकाणी आहे. या टीमशी संपर्क करा, आपल्या मुलाचा मुलीचा फोटो बायोडाटा शेअर करा, जेणेकरून टोकनप्रमाणे तुम्हाला परिचय देता येईल. आणि प्रत्येकाने टोकन घेणं कंपल्सरी आहे. टोकनला काही जास्त फी नाही, फक्त एक 100 रुपये नॉमिनल फी आहे. त्यानुसार आपल्याला नियोजन करता येईल.